नाशिक हद्दीत हातामध्ये हत्यार घेऊन दहशत करणाऱ्या इस्मानवर कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णी पोलीस उपायुक्त परिमंडळ एक मनिका राऊत यांनी आदेशित केलं होतं त्यानुसार दिनांक नऊ नऊ दोन हजार रोजी साडेसहा वाजताच्या सुमारास एक इसम नंगी तलवार घेऊन दहशत करीत असल्याबाबत मुंबई नाका पोलिस ठाणे इथं था माहिती मिळाल्यानं मुंबई नाका पोलिस ठाणेकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी गुणेश्वर पदकाचे पोलीस हवलदार देविदास गाडवे पोलीस शिपाई दीपक जगदाळे गणेश बोरनारे आकाश सोनवणे पाठक रवाना केला परंतु सदर इसम हा दात्रक पेट्रोल पंप इथून पळून गेल्यानं सदर पथकानं घटनास्थळावर माहिती घेतली असता सदर इसम त्याच्या मोटरसायकलमध्ये पेट्रोल भरण्याकरता सदर पंपावर आला होता त्यानं तिथे शंभर रुपयाची फाटलेली नोट दिल्यानं त्याचे पेट्रोल पंप कर्मचारी यांच्यासोबत वाद झाले याचा राग येऊन सदर इस्मानं घरी जाऊन तलवार आणली आणि पेट्रोल पंप इथं दहशत करून पेट्रोल पंप इथं पेट्रोल भरण्याकरता आलेले फिर्यादी सुनील एकनाथ पगारे वय तेहतीस वर्ष राहणार उपनगर नाशिक यांच्या डोक्यात नंगी तलवार मारून जीवेठ हार मारण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांच्या डोक्यामध्ये हेल्डमेट असल्यानं त्यांचा जीव वाचलाय त्यावर मुंबई नाका पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला सदर तलवारदारी इसमाचा गुन्हे शोध पथकाचे यांनी शोध घेतला असता पोलीस शिपाई गणेश बोरनारे यांना गुप्त बातमीदारांना माहिती दिली की सदर इसम हा बजरंगवाडी इथं आहे त्यावरून गुन्हे शोध पथकाच्या यांनी बजरंगवाडी परिसरात सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेऊन त्याचं नावगा विचारलं असतं त्यानं त्याचं नाव मदन लक्ष्मण सोमवंशी वय अडतीस वर्ष राहणार साईबाबा मंदिराजवळ बजरंगवाडी नाशिक त्यास ताब्यात घेऊन मध्यरात्री अटक करण्यात आली त्यास न्यायालयानं तेरा अकरा दोन हजार पंचवीस पावेतो पोलीस कोठडी रिमांड दिलीय मुंबई नाका पोलिसांनी तत्काळ कारवाई करून तलवारधारी आरोपीचा शोध घेऊन अटक केल्यानं बदला परिसरातून नाशिक पोलिसांचं कौतुक होत एम एन भारत साठी संदेश केदारे Na chuva.